वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Good morning madam, Jai Hari.
Good morning, good morning.
Good morning madam, Shri Swami Samarth.
करताना पहिले पूर्ण देवाला नमन करून जेवलं जायचं.
लय भारी रामकृष्ण हरी.
आजकाल आपण टीव्ही लावतोय, मोबाईल हातामध्ये असतो आणि ते खातो. त्याच्यामुळे आपल्यामध्ये खरंच सात्विक उतरतंय का? कारण की ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे का तुमच्या शरीरामध्ये तुम्ही किती सात्विक खाता आणि किती सात्विक विचार डोक्यांमधून जातात. त्याच्यामुळे कोणती पण गोष्ट करताना ज्यावेळेस तुम्ही अशी मनापासून करतात ना, बी पॉझिटिव्ह, तर 101% तुमच्या आयुष्यात घडतंय. तर आजपासून एक सवय करून घ्या की आयुष्यामध्ये सगळं चांगलं होणार आहे. किती जरी काही विचार आले तर तो एक आयुष्यामध्ये काहीतरी शिकून जाण्यासाठी आपला मिळालेला धडा असेल. तर त्याच्यामुळे छानपैकी अशीच एक सुरुवात करा. तर यस, आम्ही सर मस्तपैकी तो खूप मस्त वर्कआउट करतो आणि त्याचा अमेझिंग असा रिझल्ट आहे. यस, कितवीला आहेस तू बाळा?
आठवीला आहे.
यस, बघू शकता आठवीला खाली त्याचं जेमतेम 12-13 वर्ष वय असेल, पण एवढ्या थंडीचं छानपैकी टेरेसवर वर्कआउट. किती दिवसापासून तू असं कंटिन्युअसली वर्कआउट करतो?
4 महिने झाले.
जवळ आहे ना.
हॅलो.
यस, कधीपासून वर्कआउट करतोयस म्हणलं?
हॅलो, 4 महिने झालेत मॅम.
यस, 4 महिन्यात किती फॅट लॉस केलंय तू?
हॅलो.
यस, 4 महिन्यात तू किती वेट लॉस केलंय?
7.
ओके, 7 kg fat loss केले त्यांनी. बघू शकताय, रोज डेली वर्कआउटला असतो. यस, आपण जसं नेहमी ऐकतो ना की आपलं फॉलो आपले मुलं करतात, तर नक्कीच कंटिन्युअसली तो मुलगा मी बघते डेली 5च्या बॅचला असतो. तर जे पण आपण करतोय ना तर त्याचा नक्की बेनिफिट दिसला पाहिजे. त्याच्यासाठीच विथ न्यूट्रिशन ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर करतात त्यावेळी डिस्क्लेमर रिझल्ट येतात. तर यस, आप जब भी ऐसे हैप्पी हो कि अगर ऐसा शेक लोगे मॉर्निंग में तो 101% आपका वेट लॉस होने वाला है. तो यस, बहुत बढ़िया. मैं मेरा थोड़ा सा रिजल्ट भी बताती हूँ आपको कि मैं कितने दिन से हूँ, यस, और मेरा रिजल्ट क्या है. तो अभी सर मैंने आपके पास भी रिजल्ट भेजा है मेरा. तो यस, गए 4.5 साल से, 4.5 4.75 साल, यस, तभी से मैं इतना बढ़िया सकस आहार ले रही हूँ. पहिला महिन्यामध्ये माझा पण काही ट्रस्ट नव्हता माझ्या वेलनेस कोच वरती. यस, ओके, तर हा रिझल्ट बघू शकताय. पहिल्या 4 महिन्यात अमेझिंग असा 16 kg fat loss. पण ज्यावेळेस हे 76 किलो वजन होतं या वेलनेस मध्ये येण्याआधी, तर त्यावेळेस कुठंतरी म्हणतो ना आपण चुकीची लाईफस्टाईल, म्हणजे व्यायामाचा अभाव, त्यासोबत खाण्याचं प्रॉपर बऱ्यापैकी आपण जे म्हणतो ना की व्यवस्थित खाणं वेळेवर नाही किंवा प्रॉपर नाही, आणि हॉस्टेलला असल्यामुळं मेसचं जेवण तुम्हाला सगळ्यांना माहित असेल मेसचं जेवण कसं असेल, तर ह्या सगळ्यांमध्ये कुठंतरी वेट वाढून गेलेलं होतं. आणि वाढलेल्या वेटमुळे म्हणतो ना आपण की आळस चढलेला, बरेच काही हार्मोन इनबॅलन्सचा त्रास नव्हता कधी, पण फॅट वाढल्यामुळं आपण म्हणतो ना स्किनचा प्रॉब्लेम, तर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या वाढलेल्या होत्या. आणि त्यानंतर ज्यावेळेस प्रॉपर ह्या वेलनेस मध्ये आले तर सुरुवात करताना ज्यावेळेस आपण म्हणतो ना की छानपैकी हा स्वतःचा पर्सनल रिझल्ट मी जर काढला असता तर याच्या आधीच काढला असता, पण वेलनेस कोच वरती पहिल्या महिन्यात ट्रस्ट नाही ठेवला. एक शेक आम्ही तिघांनी एका महिन्यात घेतला, जो की एक शेक फक्त मोजून 2 टाइम घेतला तर 21 डेज जातो. आम्ही तो तिघांमध्ये घेतला. मग विचार करा किती छान फॉलो केलं पहिल्या महिन्यात. पण त्यानंतर अमेझिंग रिझल्ट बघू शकताय. येस सर, आता ओके, thank you. बघू शकताय 76 किलो वाली मी आज तुमच्या समोर आहे. आणि हा ह्या वर्षीचा फोटो आहे 2025 मधला. Yes yes, thank you so much Avi sir, खूप छान. येस, डिस्क्लेमर सहित रिझल्ट आहे माझा की ज्यावेळेस एवढं सगळं वजन असताना ह्याच रूम मधून आम्ही ज्यावेळेस वर्कआउट करायचो त्यावेळेस हजारचा कॉल कम्प्लीट असायचा अर्जुन सरांचा. आणि त्यावेळेस अगदी ते स्क्वॅट करताना ना मला इतका दम लागायचा. आज मी ते श्रीकांत सर बघत होते, लिटरली तुमच्यामुळे मी परत चेअर वरती बसून वर्कआउट चालू केलं. कारण की खूप वेळा आपण सांगतो पण भरपूर वेळा असं होतं की ज्यावेळेस जास्त वेट असतं त्यावेळेस एवढं वजन घेऊन वर्कआउट करणं सोपं नाहीये. आणि सुरुवात ज्यावेळेस तुम्ही खरंच प्रॉपर छान न्यूट्रिशन चालू करतात त्या न्यूट्रिशनचा मात्र रिझल्ट 100% दिसतो. पहिल्या महिन्यात आम्ही सुद्धा फॉलो व्यवस्थित नाही केलं, पण सेकंड मंथ मध्ये ज्यावेळेस कुठेतरी छान रिझल्ट दिसायला लागला. आता बघा उद्यापासून तुमचे वेलनेस कोच म्हणतील 1 तारखेपासून पासवर्ड चेंज होणार आहे, ज्यांच्या नावावर सकस संतुलित आहार आहे किंवा जे घेत आहेत रजिस्ट्रेशन आहे त्यांनाच लिंक पासवर्ड दिला जाईल. आणि आमच्या वेलनेस कोचने असंच लगेच हे केलं, कुठेतरी छान वर्कआउटची सवय लागली. आणि आमच्या वेलनेस कोचने काय म्हणले, लिंक बदलणार आहे, न्यूट्रिशन घेत असाल तर लिंक भेटेल. आता आम्हाला सवय लागली छानपैकी वर्कआउटची, पण मग त्यावेळेस कुठेतरी जाणवलं की येस आपल्यासाठी सांगतायत. मग त्यावेळेस आम्ही डायरेक्ट ऍट ए टाइम त्यावेळेस 35% मधली ऑर्डर काहीतरी 35,000ची होती. फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2 प्रॉपर न्यूट्रिशन घेतलं. आणि ज्या दिवशीपासनं एवढे पैसे गुंतले होते की ज्यावेळेस 35,000 गुंतले होते त्यावेळेस असं वाटलं की यार आपण घरात ना इतके पैसे आपण घेणार आहेत, आपल्यावरती इन्व्हेस्ट घरचे पण करतायत, तर कुठेतरी सिरियसली करायचं. आणि मग सिरियसली केल्यानंतर कालचा जो तुम्हाला डाएट प्लॅन दिलाय ना, इतका सिरियसली डाएट केलं, त्याच्यानंतर छानपैकी 16 kg fat loss करून विथ न्यूट्रिशन, विदाऊट न्यूट्रिशन नाही. त्यामुळे आज पण मेंटेन आहे आणि अजून मेंटेन ठेवण्यापेक्षा अजून फिटनेस मध्ये कसं येईल त्याच्यासाठी आम्ही आज पण प्रयत्न करतोय. तर नक्कीच हा फिटनेस वाला जो रिझल्ट आहे, जो तुम्ही स्टार्टिंगला फोटो बघितला ना ब्लेझर मधला, तर प्रॉपर रिझल्ट येण्यासाठी प्रॉपर न्यूट्रिशन आणि त्या न्यूट्रिशन सोबत तुमच्या वेलनेस कोच जे सांगतील ते जर खाली 3 महिने फॉलो केलं, 3 महिने, तर अमेझिंग असा रिझल्ट येतो. येस, माझा डिस्क्लेमर आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या वेलनेस कोचला तुम्ही जसं फॉलो करतात त्यामध्ये तुमचा रिझल्ट येतो. आज जर तुमचा ट्रस्ट नसेल तर नक्की सांगेल एवढी एनर्जी येण्यासाठी योगा असेल किंवा तुमच्या बाकीचं स्ट्रेचिंग असतील, खूप साऱ्या लेडीज मध्ये भरपूर सारे प्रॉब्लेम असतात, पण ह्या सगळ्या गोष्टीला जर छान आपण एक चॅनलाइज केलं, जसं मी आता हे रिबिल्ड स्टार्ट केलेलं आहे गेल्या 1-1.5-2 वर्षापासून कंटिन्युअसली रिबिल्ड आहे, पण रिबिल्डची एवढी छान स्ट्रेंथ जे म्हणतो ना आपण मसल्सला, खूप अमेझिंग आहे. तर यस, फक्त काय करायचंय, तुमच्या वेलनेस कोच जे सांगतील तेवढंच फॉलो करायचंय. ते पण किती दिवस, खाली 3 महिने. 3 महिन्यामध्ये तुम्हाला छानपैकी न्यूट्रिशन ट्रेनिंग देतील, ते बाकीच्या गोष्टी असतील, ते जर तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा बेनिफिट दिसेल. बऱ्यापैकी काल बऱ्याच जणांनी ट्रेनिंग पण केले असेल, प्रोडक्ट ट्रेनिंग.
Recording stopped.
तर यस, भरपूर वेळा आपण ऐकतो पण कदाचित फॉलो करायला कुठेतरी कमी पडतो. तर अशा वेळेस नक्कीच ते जर तुम्ही न्यूट्रिशन जितकं तुम्ही ट्राय करताल तेवढं तुमच्या शरीरावरती दिसतं. तर यस, पण त्याच्यासाठी न्यूट्रिशन पण खाणं महत्वाचं आहे. मी बेसिक फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2 हे स्टार्टिंगला चालू केलेलं होतं. पहिले 3 महिने हेच यूज केलं, त्यातली त्यात फक्त एक 24 हायड्रेट असेल, बस एवढंच न्यूट्रिशन घेतलेलं होतं, जास्त काहीच नव्हतं घेतलेलं. त्यावेळेस नाईट वर्क नाही, काहीच नाही, काहीच नाही. पण ज्यावेळेस कळायला लागलं की नाईट वर्कची काय गरज आहे, बाकीच्या न्यूट्रिशनची काय गरज आहे, त्यावेळेस मात्र मग प्रॉपर चालू केलं. तर यस, कॉलवरती असे किती जण? Yes, good morning sir.
Good morning, good morning.
Yes, good morning, good morning.
हा माझा सकाळचा हेल्दी वेल्दी नाश्ता.
Yes sir, तुम्ही किती दिवसापासून नाईट वर्क घेतात आणि नाईट वर्कचा तुम्हाला काय बेनिफिट झालाय किंवा तुमचा पर्सनल रिझल्ट सांगा नाईट वर्कचा.
नाईट वर्क घेण्याचं कारण म्हणजे मला 3 वर्षापूर्वी अटॅक आला होता आणि डिस्क्लेमर देतो, हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे, इतरांचा वेगळा असू शकतो. तर सगळ्यात महत्वाचं, माझं 90 किलो वेट झालं आणि 90 किलो वजन वाढल्यामुळं माझ्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं आणि परिणामी ब्लॉकेज तयार झाले. तर ब्लॉकेज इतके झाले का मी आयुष्यामध्ये कमीत कमी 21 दिवस होतो. परंतु या 21 दिवसामध्ये जे माझे हाल झाले ते फक्त मलाच माहिती आहे आणि तिला पण माहिती आहे. पण मी सगळ्यांना सांगू इच्छितो की 20% वर्कआउट करा आणि 80% न्यूट्रिशन घ्या, 100% रिझल्ट येणार. मला डॉक्टरांनी अँजिओप्लास्टी करायची सांगितली होती. आधी अँजिओग्राफी केली, त्यामध्ये मला 3 ब्लॉकेज निघाले, एक 100%, एक 90% आणि एक 45%. तर या सगळ्या ब्लॉकेजवर मी पहिल्या 2 महिन्यात 14 किलो फॅट लॉस केला आणि आता 24 किलो फॅट लॉस केला आणि मी अँजिओप्लास्टीला बाय बाय केलं. 3 वर्षापासून हे नाईट वर्क यूज करतोय मी.
यस, जसं सरांनी सांगितलं की फॅट मुळे ब्लॉकेजेस झाले होते. सर, किती फॅट लॉस केले तुम्ही?
मी 24 किलो फॅट लॉस केला, 24 किलो.
किती दिवसात?
आणि 14 किलो तर 2 महिन्यातच केला मी सुरुवातीचा. त्याच्यामुळे माझी अँजिओप्लास्टी ही टळली.
यस, बघू शकताय अरुण सरांचा अमेझिंग असा रिझल्ट, 24 किलोचा फॅट लॉस. बऱ्याच जणांना वाटतं, सर तुम्ही किती दिवसापासून या फॅमिलीमध्ये आहात?
मला आता 3 वर्ष होऊन गेले कंप्लीट.
येस सर, 3 वर्ष. हे बघा, 3 वर्ष असं कोणीच नाही राहत एखाद्या फॅमिलीमध्ये, पण कधीच ज्यावेळेस तुम्हाला रिझल्ट येतो त्यावेळेस रिझल्ट बघू शकताय, अगदी पहिल्या दिवसापासून रिझल्ट.
धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। यत्र सर्वत्र जन्मानम, भर्गो देवस्य धीमहि, युगे युगे यही प्रथा कथा परिणाम परीक्षम प्रस्थानम। बढ़ते पानी में कभी भी किसी का अक्स दिखता नहीं, सही आंखों में जो शख्स कभी दिखता नहीं, दिखता नहीं, दिखता नहीं। काटो भरा ये वृंदावन, पाप पुण्य का कट।
येस, बघू शकता अमेझिंग रिझल्ट येण्यासाठी. सर तुम्ही काय काय न्यूट्रिशन घेतलं होतं? एकदम स्टार्टिंग न्यूट्रिशन काय घेतलं होतं?
मी सगळ्यात आधी तांबे सर आले माझ्याकडे आणि मी ज्यावेळेस 21 दिवस आयुष्य आल्यानंतर तांबे सरांनी मला आफ्रेश पासून सुरुवात केली आणि मी सुरुवातीला एक 15 दिवस आफ्रेशच घेतलं आणि नंतर जे पाहुणे रावळ्याने आणलेले 20-20 पुढे होते ते चहा संग खायला लागलो. परत माझं 9 किलो वजन वाढलं आणि मग ज्यावेळेस तांबे सरांनी मला पूर्ण किट दिली फॉर्म्युला 1 आणि फॉर्म्युला 2, तेव्हापासून मी प्रॉपर. आणि सगळ्यात महत्वाचं मी सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही न्यूट्रिशन किती पण खा, पण आपलं जर माइंडसेट पॉझिटिव्ह नसेल तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. त्यासाठी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची की मी वजन कमी करणार आणि करूनच दाखवणार, 100% होतं.
तर 20% वर्कआउट आणि 80% न्यूट्रिशन.
येस, नक्कीच सर, खूप छान अमेझिंग रिझल्ट आहे. आणि डिस्क्लेमर आहे, त्यांनी जे सांगितलं ना अँजिओप्लास्टी टळली, पण त्याच्या आधी त्यांनी इंजेक्शन घेऊन आले होते. ते इंजेक्शन कितीचं होतं सर?
ज्यावेळेस मला संध्याकाळी 6 वाजता अटॅक आला घरी, घरून मी कुकाण्याला आलो आणि कुकाण्यामध्ये जे डॉक्टर आहेत त्यांनी मला जिभेखाली गोळी ठेवली आणि इथून नगरला जायला सांगितलंय. नगरला गेल्यानंतर मला 40-40 हजार रुपयाचे 2 इंजेक्शन दिले रक्त पातळ होण्याचे. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो का हा जन्म पुन्हा नाही, पण या वेलनेस फॅमिलीत जर आलो ना आपण, जरा आपला माइंडसेट जरा पॉझिटिव्ह ठेवला तर 100% रिझल्ट येतो म्हणजे येतो.
येस, बघू शकताय.
20% वर्कआउट आणि 80% ऑल न्यूट्रिशन. मी फक्त वुमन चॉईस नाही खाल्ली नाही तर ऑल न्यूट्रिशन खातो. ऑल न्यूट्रिशन हा माझा शेक पण आहे, हे माझं नाईट वर्क पण आहे आणि ह्या टॅबलेट पण आहे.
येस
म्हणजे ऑल न्यूट्रिशन 3 वर्ष झाले.
येस
आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो का मी बाबा आहे, बाबा म्हणजे मला नातू आहे. मी बऱ्याचशा ठिकाणी गेल्यानंतर मला विचारतात हे पोरग काय करणार आहे, हे पोरग काय करणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं, मी अनेक लोकांना आरोग्य दिले, 100+ लोकांना आरोग्य दिले.
येस, नक्कीच बघू शकताय.
आणि मी येऊन आनंदी, खूप आनंदी, खूप आनंदी.
येस, ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला रिझल्ट येतो ना त्यावेळेस नक्कीच तुम्ही इतरांच्या आयुष्यामध्ये पण रिझल्ट आणतात आणि तोच रिझल्ट कदाचित तुम्हाला ब्लेसिंग रूपात भेटतं. आणि इथे आल्यानंतर तुम्ही बरेच जण आज नवीन असताल, पण सगळ्यात महत्वाचं त्या नाईट वर्कची जर प्राइस बघितली ना काहीच नाहीये. इथे आमचे मेडिकल मधले पण सर आहेत, जर कधी तुम्ही हे नाईट वर्क जर मेडिकल मध्ये जर ठेवलं असतं ना, कारण की ज्याने हे नाईट वर्क बनवलंय ना त्याने हर्बल लाईफ न्यूट्रिशन कडेच का पेटंट दिलं. कोणतं पण न्यूट्रिशनचं किंवा पेटंट असतं प्रोडक्टचं, ज्यावेळेस नोबेल प्राइज भेटतं ना, सोपं नाहीये. ते असे नोबेल प्राइज विजेते लुईस इग्नारिओ सर, की त्यांनी हे कुठतरी नोबेल प्राइज कुणाला भेटतं माहिती का? जे जगाचं कल्याण करतात अशाच व्यक्तींना, जगाचं कल्याण करतात त्यांना. मग अशा वेळेस हे जे नाईट वर्क ज्यांनी बनवलंय ना तो व्यक्तीने फक्त हे न्यूट्रिशन इकडं का दिलं, कारण त्यांना माहिती एक एक वेलनेस कोच प्रॉपर फॉलोअप घेऊन सांगणार आहे की कसं घ्यायचंय. तुम्ही बघा मेडिकल मध्ये जर गेले तर ते सांगतात का, ते फक्त लिहून देतात 2 टाइम 3 टाइम, ते मी डॉक्टरने सांगितलेलं असतं. पण इथं वेलनेस कोच ना पहिले स्वतः खातो आणि मग सांगतो की तुम्ही घ्या. त्याच्यामुळे हे खूप छान आहे. हे फक्त न्यूट्रिशन इकडे का दिले, कारण की प्रॉपर गायडन्स तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. कारण खूप दिवसापासून मला तुमचा व्यायाम करायचा, पण सेकंड बॅच मला मजा येत नाही, फर्स्ट बॅचच असती तांबे सरांची. आणि मी हँड्रेड सुरुवातीला काय केलं नाही का माझं जे नाईट वर्कच्या बाबतीत तुम्ही जे बोलला होता ते काय झालं माझं संपलेलं होतं आणि आता मी ऑर्डर केलेली आहे, पण त्यामध्ये त्या ऑर्डरमध्ये पण नाईट वर्क शॉर्टेज आहे.
येस
तर ते एक मला वाटतं आज किंवा उद्या येईल ते. अविनाश सराला मी एक व्हिडिओ पाठवला, तो यासाठी पाठवला का मी म्हणजे आपण काय म्हणतो बडी सोच, बडी सोच करत असतो मी. मी छोट्या छोट्या गोष्टीला आता लक्षच देत नाही, कारण हे सगळे तुमच्या सगळ्यांच्या संबंधामुळं माझ्या विचारमध्ये एकदम बदल झालेला आहे. आणि मी हँडरेस एवढ्यासाठी केला आहे का पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
येस, नक्की.
मेडिकलचे जे डॉक्टर असतात ते काय अगोदर औषध घेत नाही स्वतःला आणि मग तुम्हाला देत नाही, ते लिहून देतात, त्यांची प्रॅक्टिस वगैरे तो भाग आहे. परंतु आपल्या याच्यामध्ये या वेलनेस फॅमिलीमध्ये अगोदर आपण खातोय आणि मग लोकांना म्हणतो तुम्ही खा, कारण पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. आणि मी म्हणजे हँड्रेस एवढ्यासाठी केलेला होता का बाबा नाईट वर्क माझा आल्यानंतर, आणि गेले 6 महिन्यापासून मी नाईट वर्क कंटिन्यू करतोय. परंतु ह्या महिन्यामध्ये काय झालं, थोडं प्रॉब्लेम आला होता पैशाचा म्हणा किंवा कसला अडचणीचा, तर त्याच्यामध्ये थोडं शॉर्टेज आलं होतं. पण नंतर एक खटी मी ऑर्डर 1,22,000 टाकली. आता हे सांगायला मी भूषणाच सांगू शकतो. आणि त्याचा एक व्हिडिओ छोटा अविनाश दाखवा, कारण मी काय खातोय तुम्ही का खात नाही यासाठी.
अरे वा. येस काका, वय किती तुमचं आता?
आता तशी जन्मतारीख मी बऱ्याच वेळा सांगितलेली, सर्वांना माहिती आहे, माझी 1/3/1959 आहे. आणि 67व्या वर्षामध्ये येणाऱ्या फेब्रुवारीच्या नंतर जी तारीख येते त्या दिवशी मी 67व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे.
अरे वा, ग्रेट. 67 वर्ष वय म्हणजे आमच्या शेवाळे काकांना बी क्रॉस केलं आमच्या बोर्डे काकांनी. आणि बोर्डे काका, थोडा तुमचा पण रिझल्ट सांगा, ह्या वयातला रिझल्ट सांगा तुमचा, किती दिवसापासून तुम्ही वेलनेस फॅमिलीमध्ये आहात आणि तुमचा बेनिफिट वाला रिझल्ट काय आला?
मला या फॅमिलीमध्ये येऊन 4.5 वर्षे कंप्लीट झालेली आहे आणि साधारणतः एक वर्षामध्ये 10-12 खाडे होतात माझे, काही कारणामुळे होतात, परंतु रेग्युलर म्हणजे जे सातत्य असतं ते सातत्य नक्कीच आहे माझं. आणि ह्या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर मला शुगर आणि BP हा म्हणजे कंटेन होतं, म्हणजे माझ्या त्या गोळ्या चालू होत्या 1900 रुपये. मी ते मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितले की मला गोळ्यांसाठी 1900 रुपयाचा खर्च यायचा महिन्याचा. आता तो एक व्हिडिओ पण मी आता तो नाही आहे म्हणजे आता मी नाही दाखवू शकत तो, नंतर मी टाकल ते ग्रुपवर. त्या व्हिडिओमध्ये मी
येस, बघू शकताय काकांचा रिझल्ट. काका, हे जेवढं वजन वाढलेलं होतं तर हे वजन किती दिवसापासून एवढं होतं?
हे माझ्या म्हणजे साधारणतः कोरोनाच्या अगोदर 7-8 वर्षापासून होतं आणि कोरोनामध्ये जास्त वजन वाढलेलं होतं. आणि कोरोनामध्ये
येस, बघू शकता. आणि अमेझिंग असा विथ न्यूट्रिशनचा काकांचा रिझल्ट. आणि आज काका तुमच्या सगळ्यांसमोर आहे. येस, आणि हे सगळी न्यूट्रिशनची ताकद आहे. येस काका, काय काय न्यूट्रिशन घेताय तुम्ही? अरे बापरे, खतरनाक व्हिडिओ आहे.
वुमन चॉईस सोडून सर्व घेतोय मी.
हे बघा, कितीची ऑर्डर टाकली बोलले तुम्ही?
ही 1,22,000ची ऑर्डर आहे, ही माझ्यासाठी आहे पण.
हे बघा, वर्षभराचं स्टॉक डायरेक्ट यांना कळलेलं डिस्काउंट कशामध्ये भेटला पाहिजे.
आणि हा डिस्काउंट मधला सगळा माल आहे म्हणून हा इतका दिसतोय.
हे बघा, असं पाहिजे, कारण की ज्याला माहिती आहे आपलं आयुष्य आपण आहे तर हे काकांचे सगळे मुलं वेल सेटल आहेत. आर्मीमध्ये त्यांचा मुलगा आहे. पण बघा, सगळ्यात महत्वाचं आरोग्य आपण आहे तर आपलं चांगलं असणार आहे. आणि काकांनी स्वतःसाठी एवढं न्यूट्रिशन घेतलंय, स्वतःसाठी आणि प्लस स्वतःच्या फॅमिलीसाठी. तर खरंच खूप छान काका, एकदम छान. नाईट वर्क खरंच स्टॉकच्या आउट ऑफ स्टॉक आहे. आणि विचार करा, आउट ऑफ स्टॉक म्हणजे जगभरात किती जण नाईट वर्क घेत असतील. आपलं हे जे नाईट वर्क आहे ना, 96 देशात चालतं, 96 देशात. इंडियामध्ये नाही काय ना, विचार करा कितीतरी लोक घेत असतील. आउट ऑफ स्टॉक कधी गोष्ट होती एखादी?
त्याला जास्त मागणी असल्यानंतर.
आउट ऑफ स्टॉक कधी होती? जास्त मागणी असल्यानंतर आउट ऑफ स्टॉक होतं.
बरोबर आहे.
मग विचार करा, थंडीचे दिवस सुरू झालेत, थंडीचे जे 4 महिने आहेत ना, 120 डेज, त्याच्यावर लिहिलेलं पण आहे, 120 डेज जर तुम्ही सलग घेतलं तर तुम्हाला हार्ट अटॅकचा त्रास होणार नाही. पण त्याच्यासाठी काय डिस्क्लेमर, 120 डेज असं छानपैकी नाईट वर्क घेताना हे असं अर्ध एक करून दोघात नाही घ्यायचं, पूर्ण एक असं व्यवस्थित एक स्पून एकासाठी घ्यायचं. असं 120 डेज जर तुम्ही घेतलं तर त्याचा नक्कीच बेनिफिट तुम्हाला होणार आहे. पण त्याच्यासाठी हे स्वतःला घ्यावं लागेल. आणि कंपनीमध्ये विचार करा, आउट ऑफ स्टॉक म्हणजे किती जणांची मागणी असेल, त्याच्यामुळे आजच तुमची जर ऑर्डर नसेल केली तर ऑर्डर करा, म्हणजे किमान पहिले तुमच्यापर्यंत येईल आणि छानपैकी तुम्ही फॉलो करू शकता. हे असं मस्तपैकी नाईट वर्क घ्यायचंय.
आता बरं का कोमल मॅम, मी जी ऑर्डर केलेली होती त्यामध्ये फक्त नाईट वर्कच फक्त शॉर्टेज होतं.
Yes sir.
तर ते आता हिंजवडी म्हणजे पुण्याला आलेले, मी काल ते चेक केलं नेटवर, तर हिंजवडीला आलं ते म्हणजे आज नक्कीच मला ते भेटणार आहे. आणि मी डायरेक्ट 3-3चे पॅक घेतलेले असते, सगळं आयटम 3-3 प्रमाणे असतो माझा, म्हणजे नाईट वर्कसुद्धा 3च डबे आहे, सगळे 3 डबे आहे.
यस, नक्कीच. Thank you काका. छानपैकी डिस्क्लेमर सहित 67व्या वयात एवढी एनर्जी कधी येऊ शकते? ज्यावेळेस रिझल्ट येतो त्यावेळेस. तर thank you so much काका.